नमस्कार, सुनेत्रा ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भेट देत आहोत रेकी मास्टर सीमाताई पाटील यांच्याशी.
मी सीमा पाटील, Tarot Solutions by Seema हा माझा ब्रँड आहे. मी आज Ghe Bharariला आलेले आहे, तुम्ही जरूर या. स्टॉल नंबर 68वरती मी घेऊन आले आहे पायराईट, रॉ पायराईट आहे, तुम्ही बघू शकता. हा जमिनीखाली मिळतो आणि हा असाच शायनी असतो.
हां, हां. अच्छा.
तर ह्या भूगर्भाजवळ एवढे वर्ष राहिल्यामुळे कसं असतं, ह्याला एक प्रकारचे व्हायब्रेशन्स आणि एक प्रकारची पॉवर येते.
हां, हां.
ती पॉवर आहे मनी अट्रॅक्शनची.
अच्छा.
तर ते मनी अट्रॅक्शनसाठी हे तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, नॉर्थ ईस्टला किंवा साऊथ वेस्टला.
ओके. हां, हां.
नॉर्थ ईस्टला जर ठेवलं ईशान्य कोपऱ्यामध्ये पैसा येतो आणि साऊथ वेस्टला जर ठेवलं तर पैसा स्टेबल राहतो, खर्च कमी होतो आणि सेविंग्ज वाढतात, स्टेबिलिटी येते घरामध्ये.
अच्छा. हां, हां. हां, हां. हां. अच्छा. अच्छा. हां, हां.
मी अनेक पायराईटमध्ये अनेक प्रकार घेऊन आलेली आहे.
ओके.
हे ग्रेप्स आहेत पायराईटचे, हे तुम्ही हो असे हँग करू शकता, तुम्ही मंदिराच्या बाजूला हँग करू शकता किंवा एखादा असं काहीतरी कप वगैरेमध्ये तांदूळ घालून त्याच्यामध्ये असं उभं करू शकता.
अच्छा, म्हणजे आपण हे हँगिंग पण लावू शकतो. हां, हां. हां, हां. अच्छा. अरे वाह! हां, हां.
खूप सुंदर दिसतंय. ह्याला तुम्ही पाहिजे तसं डिझाईन देऊ शकता.
हां. अच्छा, म्हणजे एक झाडासारखं सुद्धा डिझाईन त्याला आपण देऊ शकतो.
झाडासारखं पण तुम्ही करू शकता. खूप सुंदर दिसतं हे.
मस्तच. हां, आणि याची कॉस्ट काय आहे आपल्याकडे?
हे 700 रुपयाचं आहे आणि रॉ पायराईट जो आहे हा 500 रुपयाचा आहे.
अच्छा. हां, हां.
ओके,
आणि हा इतका सुंदर डेकोरेटिव्ह सुद्धा दिसतोय, त्यामुळे असं एक हां, पेपर वेट सारखा सुद्धा आपण वापरू शकतो.
खूप सुंदर दिसतो. येस येस येस. आणि ह्याच्यामध्ये मोठा पण पायराईट आणलेला आहे.
हां, हां. अच्छा.
हा वजनावर आहे, जवळजवळ 550 किंवा 650 ग्रॅमचा असेल.
अच्छा.
याची किंमत 3000 रुपये आहे.
अच्छा.
इकडे डिस्काउंटेड रेटने ठेवलं आहे, हाफ रेटवर 10 रुपये ग्रॅम आहे.
वाह! मस्त. हां, हां. अच्छा.
इकडे हार्डली मी 50% डिस्काउंट देऊन हार्डली 3000ला ठेवलेलं आहे.
अच्छा, मस्तच.
तुम्ही येऊ शकता.
हां, हां.
त्याच्याबरोबर मी घेऊन आलेली आहे पायराईटचे ब्रेसलेट्स.
हां, हां. हां, हां.
छोटं आणि मोठं पायराईट आहे. हे 750 रुपयाचं आहे, हे 1200 रुपयाचं आहे.
अच्छा. अच्छा.
ह्याच्याच सोबतमध्ये गोल्डन पायराईट ज्यांना हवं असेल बँड शेपमध्ये, ते बँड शेपमध्ये पण ब्रेसलेट आहे, तुम्ही असं घालू शकता.
हां, हां. अच्छा. वाह, वाह! सुंदर. म्हणजे हातातही छान दिसतंय.
हातातही सुंदर आणि पिरॅमिड्स आहेत, सो अट्रॅक्शनसाठी यूज होतो.
हां, बरोबर. आणि ह्याच्या किमती कशा आहे आपल्याकडे?
हे 500 रुपये आहे, हे 750 रुपये आहे पातळ छोटंवालं, आणि हे 1200 रुपये आहे.
हां, हां. अच्छा. अच्छा.
हे दुसरं ब्रेसलेट आहे, ह्याला झिबू अबंडन्स ब्रेसलेट म्हणतात.
हां, हां. हां, हां.
हे जे झिबू कॉईन आहे हे लोक खिशामध्ये ठेवतात मनी अट्रॅक्शनसाठी, पाठी झिबू साईन आहे.
अच्छा. हां, हां.
ते हेच मी ह्याच्यामध्ये इन्क्लिकेट करून घेतलं आहे.
अच्छा.
जेव्हा हे तुमच्या बॉडीला राहतं, बॉडी टच राहतं, ह्याचा खूप चांगला रिझल्ट येतो.
हां, हां. अच्छा.
ह्याच्यामध्ये पायराईट आहे जो मनी अट्रॅक्शन करेल, टायगर I आहे जो तुम्हाला कॉन्फिडन्स देईल.
हां, हां. हां, हां. अच्छा.
हे ग्रीन एव्हेंच्युरियन तुम्हाला खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज देतील, मग त्या जॉबच्या असू देत, लग्न जमण्याच्या असू देत किंवा इतर कुठच्याही करिअरच्या असू देत, तुम्ही अप्लाय करताय त्यासाठी बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज असू देत.
हां, हां. हं, हं. बरोबर. हां, हां. हां, हां.
आणि हे जे सिट्रीन आहे हे तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ॲक्टिवेट करतं, त्यामुळे तुम्ही कुठच्याही गोष्टीचा रिसर्च करू शकता किंवा तुम्ही लवकर क्विक डिसिजन घेऊ शकता.
हां, हां. अच्छा. हां, हां.
So Subconscious mind activate होतो.
okay. बरोबर.
तर असं या सगळ्याचं कॉम्बिनेशन, या सगळ्या गोष्टी आपल्याला जॉब किंवा आपला बिझनेस चालवायला किंवा आपल्याला अबंडन्स प्रोग्रेस व्हायला मदत करतात.
हां, हां. हां. हां, हां. हं, हं.
असं हे अबंडन्स ब्रेसलेट आहे. हे माझा बेस्ट सेलर आहे.
अच्छा. हां, हां.
याची किंमत फक्त 1000 रुपीज आहे.
अच्छा. हां.
1000 रुपयामध्ये तुम्हाला मिळेल. पण ह्या प्रत्येक स्टोनची ऑथेंटिकेटेड आहे, रिझल्टची गॅरंटी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला सुंदर रिझल्ट्स मिळेल.
हां, हां. बरोबर. हां, हां.
आणि हे तुम्ही बोलला हे पॉकेटमध्ये ठेवायचं, तर ह्याची काय कॉस्ट आहे?
हे पायराईटवर बनवलेलं आहे, हे 400 रुपयाचं आहे आणि हे जे ग्रीन जेडवर बनवले हे 300 रुपयाचं आहे.
हां, हां. अच्छा, ओके. हां, हां.
आता आपण ब्रेसलेटकडे वळूया.
हां, हां.
हे स्टुडंट्स ब्रेसलेट आहे.
हं, हं.
मुलांना कॉन्सन्ट्रेशन वाढवायला, त्यांना अभ्यास करावा अशी इच्छा होण्यासाठी, त्यांचा स्ट्रेस कमी करायला आणि इमोशनली इम्बॅलन्स करायला.
हं, हं. हं, हं. अच्छा.
10वी 12वीच्या मुलांना खूप स्ट्रेस असतं, काय करू काय नाही, इमोशनली हलतात, कोणाशी बोलू कळत नाही, अर्ध वय असतं, तर त्यांच्यासाठी म्हणून हे ब्रेसलेट बनवलेलं आहे, स्टुडंट ब्रेसलेट.
अच्छा. हो, हो. बरोबर. हां, हां. हां, हां. बरोबर. हां, हां. हां, हां. अच्छा.
हे मी गेल्या वर्षीपासून लॉन्च केलं आहे.
हां, हां.
अप्रतिम रिझल्ट आहे. यावर्षी आम्ही खूप पेढे खाल्लेले आहेत, खूप सुंदर सुंदर लोकांचे रिझल्ट आलेले आहेत.
अरे वाह! अरे वाह! <laughs> मस्त.
त्याच्याबरोबर हे सुद्धा खूप चांगलं ब्रेसलेट आहे, याला सुलेमानी हकीक म्हणतात.
हां, हां. अच्छा.
हा ज्यांची साडेसाती चालू आहे किंवा राहू केतूची दशा चालू आहे किंवा ज्यांना अतिप्रमाणात नजर लागते किंवा कोणी काही केलं अशी भीती असते, तर त्यांच्यासाठी हे ब्रेसलेट खूप चांगलं आहे, ते यूज करू शकतात हे ब्रेसलेट.
हां, हां. ओके. हां, हां, हां. बरोबर. अच्छा. हां, हां.
त्यानंतर फिरोजा ब्रेसलेट आहे. हे नेम, फेम, सक्सेस जे आर्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां. बरोबर.
हे लव्ह रिलेशनशिपसाठी रोज क्वार्ट्सचं ब्रेसलेट आहे.
हां, हां. अच्छा.
हे क्रिस्टल क्लिअर क्वार्ट्स आहे.
हां, हां.
हे ब्रेसलेट तुम्हाला स्पिरिच्युअल कनेक्ट देतो, कॉन्सन्ट्रेशन वाढवतो, शांत डोकं थंड करायला उपयोगी पडतो.
हं, हं. बरोबर. हां, हां.
अशी ही ब्रेसलेट्स आहेत.
हां, हां.
काही माझ्याकडे ही हेल्थची ब्रेसलेट आहेत, डायबिटीजसाठी आहे, बीपीसाठी आहे, PCODचं आहे, थायरॉईडचं आहे आणि हे ओव्हरऑल हेल्थसाठी आहे.
हां, हां. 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 बरोबर.
Stress relief, pain relief, good health, migraine याच्यावरती हे उपयोगी पडतं ब्रेसलेट.
अच्छा. हां, हां. हां, हां. अच्छा. आणि ह्यांच्या पण वेगवेगळ्या किमती आहेत?
नाही, हे सगळं 1000 रुपीज इच. कोणतंही हेल्थ रिलेटेड ब्रेसलेट असेल तर 1000.
अच्छा. ओके. 1000 ईच.
आणि तुमचे जर काही स्पेसिफिक प्रॉब्लेम असतील हेल्थचे, तर ते मला 2-3 नाही घालायचे, डायबिटीज पण आहे, BP पण आहे, 2-2 ब्रेसलेट नाही घालायचे, तुम्ही मला ऑर्डर करू शकता.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
तुमच्या हेल्थ इश्यूजचे स्पेसिफिक जे प्रॉब्लेम असेल त्याला मिळून एक कस्टमाइज ब्रेसलेट करून देते मी.
हां. हं, हं. बरोबर.
त्याची किंमत 1200 रुपये असते.
अच्छा.
तुम्हाला कुरिअरने मी पाठवून देईन, तर ते कस्टमाइज ब्रेसलेट तुम्हाला मिळतील.
अच्छा. बरोबर. हां, बरोबर.
या बाबतीमधली पण जर तुम्हाला कस्टमाइज ब्रेसलेट म्हणजे मला पेन रिलीफ पण पाहिजे आणि पायराईट पण पाहिजे, मला गुड हेल्थ आणि पायराईट कॉम्बिनेशन पाहिजे, तर मी तुम्हाला कस्टमाइज करून देणार.
हां, हां. हां. बरोबर. हां, हां. बरोबर.
की मला 2-2 नाही घालायचे, एकच बरं वाटतं ना नाजूक घालायला, तर मग तुम्हाला ते मिळेल.
हां, हां, हां. बरोबर.
आता हे जे तुम्ही क्रिस्टल्स घेता तर हे चार्ज पण करावे लागतात.
हां, हां. हां, हां.
ते चार्ज करण्यासाठी मी सॅलनाईट प्लेट्स घेऊन आलेली आहे.
अच्छा.
हा नॅचरल सॅलनाईट आहे.
हां, हां.
ह्याच्यावरती नुसतं तुमचं ब्रेसलेट तुम्हाला ठेवायचं आहे.
अच्छा.
तुम्ही 2 ते 3 तास ठेवलं किंवा रात्रभर ठेवलं तर तुमचा ब्रेसलेट चार्ज होईल.
हां, हां. अच्छा.
तर मी 2 प्रकारच्या प्लेट्स घेऊन आली आहे.
हां, हां.
एक हे 3x3ची नॉर्मल ब्रेसलेट चार्जिंगसाठी, आणि तुम्ही जर छोटा पायराईट घेतला तसा तर तो सुद्धा कंटिन्युअसली चार्ज करायचा असेल तर हा छोटा आहे.
हां, तर छोटा. बरोबर.
ही छोटी प्लेट आहे 250ची, ही मोठी आहे ती 350, 500 रुपयाची.
हां. अच्छा. आणि हे किती वेळ चार्ज करावं लागतं?
2 ते 3 तास इनफ होतात.
अच्छा. आणि मग आपण काढून ठेवून द्यायचं.
नंतर तुम्ही काढून घेऊ शकता.
हां.
सॅलनाईटचा तर खूपच उपयोग आहे, पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते.
हां, हां. अच्छा.
लहान मुलांची दृष्ट काढायला सुद्धा सॅलनाईट यूज होतो, त्यामुळे तुम्ही तो ठेवलात तर तुम्हाला तो उपयोगी पडेलच.
बरोबर. हां, हां. बरोबर. हां.
त्यानंतर मी पिरॅमिड्स घेऊन आली आहे वेगळ्या वेगळ्या प्रकारची.
हं, हं.
हे एक रेमेडी पिरॅमिड आहे.
हां, हां. हां, हां.
तुमचा जर जॉब लागायचा आहे किंवा तुमचं विजा यायचा आहे किंवा इंटरनॅशनल काहीतरी काम अडकलेलं आहे, तर मी या पिरॅमिडची रेमेडी करून देते तुम्हाला.
हां, हां. हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
रेकी चार्ज करून तुम्हाला पिरॅमिड्स देते आणि हे ठेवल्यानंतर तुम्हाला नॉर्मली 45 डेज टू 90 डेजमध्ये चांगला रिझल्ट होतो.
बरोबर. अच्छा. अरे वाह!
तर हे रेकी पिरॅमिड मी घेऊन आलेली आहे.
हां, हां, हां.
त्याचबरोबर स्पियर आहेत.
हां, हां.
स्मूथ रिलेशनशिप राहावं, कस्टमर कनेक्ट चांगलं राहावं ह्याच्यासाठी हे आहे.
हां, हां. हां, हां. अच्छा.
पायराईटचा पण स्पियर आहे, तुम्हाला स्मूथ पैसा सतत येत राहावा आणि हे तुमचं प्रोग्रेस प्रमोशन होत राहावं सतत, ह्यासाठी हे तीन पिरॅमिड आहेत, जेड, रोज क्वार्ट्स आणि पायराईटचा.
हां. हां, हां. बरोबर. हां, हां, हां. अच्छा. अच्छा. आणि त्यांच्या किमती कशा आहेत आपल्याकडे?
हे रोज क्वार्ट्स आहे ते 1100चं आहे आणि ही दोन 1200चे आहेत With stand.
हां, हां. अच्छा.
हा जो स्टँड आहे त्या स्टँड सकट आहे.
विथ स्टँड. हो, बरोबर. हां, हां.
त्यानंतर हे मेरिडियन डक्स आहेत.
हां, हां.
हे दोन माणसांचं रिलेशन चांगलं राहावं, स्पेसिफिकली बेडरूममध्ये ठेवण्यासाठी म्हणून हे वापरतात.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां.
न्यूली वेडला गिफ्टिंग बेस्ट आयटम आहे आणि ह्याचा लॉंग लास्टिंग रिझल्ट आहे.
बेस्ट आयटम आहे. बरोबर. हां, हां, हां.
तर हे 2000 रुपयाचं आहे आणि ह्याच्याबरोबर मी सॅलनाईटची प्लेट फ्री देते तुम्हाला, चार्ज करावं लागतं म्हणून.
अच्छा. फ्री देते कारण ते चार्ज करावं लागणार तसं. हां, हां.
त्यानंतर हे ॲमेथिस्टचा जिओड आहे.
हां, हां.
हा तुम्हाला पीस ऑफ माइंड किंवा आजारी माणूस असेल त्याच्या बाजूला ठेवण्यासाठी, कारण आजारी माणसाला आपण क्रिस्टल देत नाही, त्याच्या शरीरामध्ये चेंजेस येत असतात, तर ते चेंजेस येताना कुठे क्रिस्टल द्यायचे, त्याऐवजी असंच बाजूला काहीतरी ठेवलं तर त्याला रिझल्ट पण येतो आणि शरीरावर नको.
हां, हां. अच्छा. हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां. बरोबर. हां, हां.
तर असे हे अगदी मोठ्या मोठ्या असाध्य रोगांसारख्या कॅन्सरसारख्या पेशंटला पण केमोचा त्रास कमी व्हावा म्हणून आम्ही हे देतो.
अच्छा, म्हणून दूर ठेवायचं. हां, हां. अच्छा, ओके.
त्यानंतर वास्तू च्या दृष्टीने पण म्हणाला तर हे जिओड घरामध्ये ठेवल्यामुळे पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब होते.
हां, हां. अच्छा. हां, हां.
आता निगेटिव्हिटीचं आपण बोलतोच आहोत, तर मी हे घेऊन आले ब्लॅक टर्मिलिन.
हां. हां, हां.
हे ब्लॅक टर्मिलिनचा पॉइंटर आहे. निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब करणारा हा क्रिस्टल आहे.
ओके.
तर तुम्ही हा क्रिस्टल दरवाजाच्या समोर घराच्या आतमध्ये कुठेही ठेवू शकता, निगेटिव्ह एनर्जी तुमची कमी होते.
हां, हां. हं, हं, हं. बरोबर.
कुबेर स्टोन घेऊन आलेली आहे मोठ्या आणि छोट्या मापामधले.
हं, हं.
हा 1000 रुपयाचा आहे आणि हे 500 रुपयाचे आहेत कुबेर स्टोन.
हं, हं. अच्छा.
हा सगळ्यात जुना मनी अट्रॅक्शनचा स्टोन आहे.
हां. बरोबर.
आपल्या वेदांमध्ये पण ह्याचा उल्लेख केलेला आहे.
हां. हो, हो.
हे बाकीचे क्रिस्टल जमिनीखाली मिळतात, हा एक क्रिस्टल आहे जो पाण्याखाली मिळतो.
अच्छा.
तर हा फिशच्या शेपचा हा जो क्रिस्टल आहे हा बनायला सुद्धा 1,500-2,000 वर्ष लागतात, त्यानंतर हा बनतो.
हां, हां, हां. अच्छा. ओके.
त्यामुळे ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
हं.
त्यासोबत मी कॉम्बिनेशन पिरॅमिड घेऊन आलेली आहे.
हां, हां.
गुड हेल्थ आणि पायराईट मनी अट्रॅक्शन असं हे कॉम्बिनेशन आहे.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां. वाह!
जे शेअर मार्केटमध्ये आहेत किंवा बिझनेसमध्ये आहेत, तर बिझनेस ग्रोथ आणि मनी अट्रॅक्शन, रिलेशनशिप आणि मनी अट्रॅक्शन असं हे कॉम्बिनेशन ब्रेसलेट हे पिरॅमिड्स आहेत.
हां, हां. हां, हां. हां, हां. बरोबर. हां, हां.
सोबत लक्ष्मी पिरॅमिडसुद्धा मी 2 सायझेसमध्ये आणि 2 वेगळ्या प्रेझेंटेशनमध्ये आणलेत.
हं, हं, हं.
हे नॉर्मल आपलं जुनं लक्ष्मी पिरॅमिड आहे, याच्यामध्ये लक्ष्मीच्या साती गोष्टी आहेत आणि हे पायराईट सकटचं लक्ष्मी पिरॅमिड आहे.
हां. बरोबर. हां, हां. अच्छा. हां, हां.
हे तुम्ही घरामध्ये ठेवू शकता.
बरोबर.
आणि अन्नपूर्णा पिरॅमिडसुद्धा आहे.
हां, हां.
अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असला तर आपल्याला फारच चांगलं, किचन सुदृढ तर सगळेच छान राहणार.
हो, बरोबर आहे. हां, हां, हां. बरोबर आहे.
तर हे अन्नपूर्णा पिरॅमिड आणि ही पिरॅमिड्स आहे ती 500ची आहेत, लक्ष्मी अन्नपूर्णा.
सुंदर आहे. अच्छा. हां, हां.
आणि ही जी डबलवाली पिरॅमिड्स आहेत ती 800 रुपयांची आहेत.
हां, हां. अच्छा.
त्याचसोबत अजून छोट्या दोन तीन गोष्टी घेऊन आली आहे.
हां, हां.
ते म्हणजे हे आहे कार हँगिंग.
हं, हं.
कारमध्ये लावायला इव्हिल आहे आणि सॅलेनाईटच्या प्लेट बनवलेलं आहे.
अच्छा. हां, हां.
So protection to car and driver असं हे आहे.
बरोबर, बरोबर. हां, हां.
त्यानंतर हे आहे, हे हँगिंग आहे इव्हिल आयचं, नजर लागू नये म्हणून घराच्या बाहेर लावतात.
हां, हां. अच्छा.
त्यामुळे जे मगाशी ब्लॅक टर्मिलिन दाखवलं ते ब्लॅक टर्मिलिन आहे, निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब करतं आणि सॅलेनाईट ठेवलं आहे तर पॉझिटिव्हिटी रिलीज करतं.
हो, हो. बरोबर. हां, हां. हं, हं. बरोबर. हां.
आपल्या घराचं उत्तर जर पॉझिटिव्ह असेल ना तर घरामध्ये येणारी सगळी एनर्जी पॉझिटिव्ह असणार आहे.
हां, हां. बरोबर. अगदी खरं आहे.
आणि ही खूप सुंदर दिसणारी 7 चक्राची हँगिंग्ज आहेत, ही बेडरूममध्ये, हॉलमध्ये लावू शकता.
हां. हां, हां, हां. बरोबर. मस्तच.
आपली 7ही चक्र बॅलन्स होतील ह्याच्या व्हायब्रेशन्सनी आणि घरातल्या प्रत्येकालाच ह्याचा उपयोग पडेल.
हां, हां. बरोबर. हो.
बाकी छोटा छोटा म्हणाल तर अंगठ्या आहेत, पेंडंट्स आहेत आणि ह्याच सगळ्या स्टोन्सचे बनवलेले किचन्स आहेत.
हां, हां. हां, हां. किचन्स, बरोबर. पॉझिटिव्ह एनर्जी मला इथे आल्याबरोबरच मला जी जाणवली आणि तुम्हालाही ती हवी असेल तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.
येस.
आणि तुम्हाला ऑनलाईनही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही काही नंबर देऊ शकता?
हो, माझा मोबाईल नंबर आहे 9820579677. तुम्ही या फोनवरती व्हॉट्सॲप करू शकता किंवा कॉल करू शकता. तुम्हाला सगळी जी काही परफेक्ट उत्तर हवी आहे ती मिळतील. आणि माझा इन्स्टा ID पण आहे Tarot Solutions बाय सीमा नावाने, तर तुम्ही तिकडे पण फॉलो करू शकता.
हं, हं.
मी रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करते, त्यामुळे तुम्हाला इन्फॉर्मेशन भरपूर.
Tarot कार्ड रीडर सुद्धा आपण आहात.
हो, मी Tarot रीडिंग करते आणि जर Exhibition ला आलात तर पहिला प्रश्न फ्री आहे आणि घरी आलात तर माझे चार्जेस अगदीच सिम्पल आहेत, 100 रुपीज पर क्वेश्चन किंवा हाफ अन आवरचं जर तुम्ही सेशन घेतलं तर मी 1000 रुपयामध्ये ऑनलाईन सेशन करते.
बरोबर. हां, हां. अच्छा. हां, हां. अच्छा. अच्छा.
आणि पर्सनली मी अंधेरी वेस्टला राहते मुंबईमध्ये, जर पर्सनली तुम्ही व्हिजिट करणार असाल तर मग 1500 रुपये.
हां, हां. बरोबर.
त्याचसोबत मी हे छोटे छोटे ट्रीज घेऊन आलेली आहे.
हं, हं.
हे जे आहे पायराईचं ट्री आहे, तुम्ही तुमच्या ऑफिसच्या वर्क डेस्कवर ठेवू शकता, घरामध्ये तुमचा लॉकर असेल त्याच्यावर ठेवू शकता किंवा कुठेही घरात ठेवलं तरी पण मनी अट्रॅक्शनसाठी उपयोगी पडेल.
हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां.
हे कॉन्सन्ट्रेशन ट्री आहे.
हां, हां.
लहान मुलांना आपण क्रिस्टल सहसा देत नाही, मग त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं वाढवणार, तर तुम्ही त्यांच्या टेबलवर ते झोपतात तिकडे हे जर ठेवलं तर कॉन्सन्ट्रेशन वाढतं.
हं, हं. बरोबर. हां, हां. हां, हां. बरोबर.
हे गोमती चक्र आणि रुद्राक्ष ह्याचं कॉम्बिनेशनचं ट्री आहे.
हां, हां. हं, हं.
मनी अट्रॅक्शन तर करतंच, लक्ष्मीची आणि शिवशंकर या दोघांची आपल्यावरती कृपा होते.
बरोबर. हां, हां.
हे 7 चक्राचं ट्री आहे. हे 7 आपले जे क्रिस्टल्स आहेत त्याचं बनवलेलं आहे.
हां, हां.
शो पीस म्हणून, गिफ्ट आयटम म्हणून आणि पॉझिटिव्ह एनर्जी या सगळ्यासाठी उपयोगी पडेल.
बरोबर. हां, हां.
ही सगळी ट्रीज 350 रुपयाची एक आहे.
हं, हं.
आणि ही छोटी छोटी जी ट्रीज घेऊन आली आहे, इव्हिल आयची ट्री, तर तुम्ही गाडीत लावू शकता, ऑफिसच्या डेस्कवर, दिसायलाही सुंदर दिसतात आणि किंमत फक्त 100 रुपये.
हं, हं, हं. बरोबर. हां, हां. हां, हां. हो. अरे वाह! मस्तच. So thank you so much. आम्ही तुमच्याशी नक्की कॉन्टॅक्टमध्ये राहू. कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलाच आहे.
येस Yes, नमस्कार.
So thank you so much.